नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण झटपट असा आंब्याचा केक कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि हा आंब्याचा केक बनवत असताना अगदी घरच्या साहित्यांमध्ये हा आंब्याचा केक आपण तयार केलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी बनवायला अजूनच सोपी आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा आंब्याचा केक अगदी सहजपणे तयार करता येईल, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. केक तयार करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला दोन चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही इथे थोडं कमी घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे एक वाटी आंब्याचा गर टाकायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये अगदी थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ टाकून याला छान असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांकरिता हे सगळे जिन्नस मी मिक्सरला छान असं फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आता तयार झालेले बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. बॅटर पूर्ण बाउलमध्ये काढल्यानंतर यामध्ये सगळ्यात आधी एक चम्मच तेल टाकायचे आहे आणि तेलाला छान एक मिनिटांकरिता पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे सगळे बॅटर मिक्स करून तयार आहे. त्यानंतर आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी इथे दूध घ्यायचे आहे. तर यामध्ये दूध टाकल्यानंतर हे सगळे बॅटर आपल्याला एकाच डायरेक्शननी एक दोन मिनिटांकरिता पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे एक दोन मिनिटानंतर हे बॅटर बनून तयार आहे आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशाच पद्धतीची ठेवायची आहे, यापेक्षा पातळ करायची नाही. तर आता हे बॅटर बनून तयार आहे. तर यावर आता आपण एक प्लेट झाकून हे बॅटर आपण बाजूला ठेवूया. बॅटरला दहा मिनिटांकरिता बाजूला ठेवायचं आहे आणि तोवर आता आपल्याला दहा मिनिटांकरिता गॅसवर हे पातेलं ठेवून याला सुद्धा छान असं प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर यासाठी आता यावर मी एक मोठी प्लेट झाकत आहे. तोवर आता आपण पुन्हा दुसरी तयारी करूयात. तर इथे मी चार ते पाच वाट्या घेतलेल्या आहे आणि या वाट्यांना सुद्धा सगळीकडे मी तेल ग्रीस करून ठेवलेलं आहे. तर इथे सुद्धा बॅटरला दहा मिनिट झालेले आहे आणि आपलं इथे पातेलं सुद्धा छान असं प्रीहीट झालेलं आहे. तर या बॅटरमध्ये मी अर्धा चमचा सोडा टाकत आहे. त्याचबरोबर यामध्ये एक चम्मच बेकिंग पावडर टाकायचा आहे आणि याला छान असं एकत्र मिक्स करून बॅटर थोडं हलकं होईपर्यंत एकाच डायरेक्शननी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करत असताना अगदी आपल्याला हळूवारपणे हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर बघा छान असं थोडं हलकं झालेलं आहे. mango केक तयार करण्यासाठी हे बॅटर इथे तयार आहे. आता हे सगळे बॅटर आपण लगेचच पटापट वाट्यांमध्ये टाकून देणार आहोत आणि हे वाट्यांमध्ये टाकल्यानंतर या वाट्यांना थोडं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर तुम्ही इथे टुटी फ्रुटी सुद्धा टाकू शकता. तर मी इथे माझ्या आवडीनुसार कट करून घेतलेले ड्रायफ्रुट्स मी यावर टाकून घेणार आहेत आणि अशा पद्धतीने केक बनवण्यासाठी इथे वाट्या सुद्धा तयार आहे.
तर या व्हिडिओमध्ये मी ज्या प्रमाणात तुम्हाला केक बनवण्याची रेसिपी दाखवत आहे तर ही अगदी अचूक प्रमाणात आहे आणि या प्रमाणात जर तुम्ही सुद्धा केक बनवला तर तुमचा सुद्धा छान केक बेक होईल आणि टेस्टी सुद्धा होईल. त्यानंतर आता या वाट्या तयार झाल्यानंतर इथे पातेलंसुद्धा प्रीहीट झालेलं आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला या पातेल्यामध्ये सगळ्यात आधी एक प्लेट ठेवायची आहे. तर माझ्याकडे ही अगदी छोटीशी प्लेट आहे, तर मी आता ही प्लेट ठेवून यावर आपल्याला सगळ्या वाट्या ठेवून द्यायच्या आहे. सगळ्या वाट्या पातेल्यामध्ये ठेवल्यानंतर यावर प्लेट झाकून पंचवीस ते तीस मिनिटांकरिता गॅसच्या लो फ्लेमवर हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. केक पंचवीस ते तीस मिनिट शिजत असताना मध्यंतरी आपल्याला एकदा चेक करून घ्यायचा आहे. तर इथे पंचवीस ते तीस मिनिट झालेले आहे आणि इथे सगळ्यात आधी आपल्याला सुरीने चेक करून घ्यायचे आहे. तर इथे बघा सुरी अगदी क्लीन निघत आहे, तर म्हणजेच इथे केक शिजून तयार आहे. तर या सगळ्या वाट्या आपल्याला आता काढून घ्यायच्या आहे. तर मी इथे अगदी टिश्यू पेपरच्या मदतीने या सगळ्या वाट्या बाहेर काढून घेणार आहे. तर आता हा केक आपल्याला अगदी पंधरा ते वीस मिनिटांकरिता पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वाट्यांमधून हा सगळा केक आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पंधरा ते वीस मिनिट केक थंड झाल्यानंतर मी सगळ्या वाट्यांमधून हा केक बाहेर काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हा केक छान असा तयार झालेला आहे. छान असा स्पंजी केक आहे आणि चवीला सुद्धा तेवढाच भन्नाट आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे नीलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.